चष्मा पाहिला कसा गेलाय? काय करती ताई? काय नाही निकिता ताई, काय चाललंय? बरं आहे असं का? चष्मा बाबा पुढे का असं होतंय, चष्मा एक का डोळे एक. जेवण केलं का? हो केलं. तुम्ही केलं का ताई जेवण? हाय, कशा आहात? Welcome, सुस्वागतम लाईव्हला. जेवण झाले का कोणाचं? कोणाकोणाचे फळाचं झालं असेल? अलका ताई हाय, गजानन भाऊ आहे. हाय ताई, हाय SSD, कशा आहात? हम्म. कापूस वेचायला आला का तुमचा ताई? हो आला ना. हाय परिताई, कशी आहे? गणेश भाऊ आला की कापूस वेचायला? कुठला ना कापूस होता? आता हाय वेचणी अजून 2 दिवसांनी. त्या दिवशी लावल्या होत्या बाया, पण काय झालं माहिती आहे का, त्यांनी ते दुसऱ्याचं घेतलं यायचं, मग त्या म्हणे थांबा ताई 2-3 दिवस. म्हणलं ठीक आहे बुवा, म्हणलं घ्या आधी, आणि म्हणलं मग ही पुरा फुटन. आमचे दादाजी कुठे गेले? आमचे आहेत नाही काही झोपले माझ्याजवळ, तिथंच आहे झोपले. मी येऊन राहते काही मला झोप नाही येत. काय झोपते बिचार, दिवसभर काम करते ना. तुमचा फुटला का? हाय शुभांगी ताई. बापरे, शुभांगी ताईने आज खीर पण केली बाबा. कोणी कोणी पाहिला होता माझा व्हिडिओ आजचा SANGITA PRODUCTION वरला खीरचा व्हिडिओ? ताईनं तर शुभांगी ताईनं लगे मस्तपैकी खीर पण केली. वा वा, खीर छान केली ताई. Thank you Supriya ताई. आ सुप्रिया ताई, शुभांगी ताईने केली पण मस्तपैकी खीर. आपलं एकच एक आहे ताई, जास्त नाही, गरीब आहोत आपण. हो फुटला आहे, फुटला आहे ना. काय केलं तुमच्याकडे येचायला?
पाऊस आहे का तिकडे? इकडे पाऊस नाही ताई. मी उद्या करेल, भोपळा नव्हता घरात. अरे जाऊ द्या, काय नाही, उद्या उद्या करा. भोपळ्याचं आपल्या इकडं काशी फळ म्हणते त्याला. तर त्याचं अजून काय काय पुऱ्या पण होतात म्हणतात, होय ना? पुऱ्या पण करतात म्हणून. आम्ही अर्धा किलो आणला होता बरं का. कितीचा आणला होता बघा, 30 रुपयाचा अर्धा किलो आणला होता. पावशेर केला मी, पावशेर तसा आहे. आता उद्या त्याच्यावर काय ना काहीतरी करीन. हो, पुऱ्या होतात ताई, छान होतात का? कशा करायच्या सुप्रिया ताई पुऱ्या? मला नाही माहिती, सांगाल का? फराळाचं केलं का शुभांगी ताई? तुम्ही केलं का मग फराळाचं? लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले मला अजून. हो, होतात ताई पुऱ्या. बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे. तुमच्यापासून नवीन काहीतरी शिकायला भेटलं. Oh my God, thank you so much ताई. म्हणजे तुम्ही खीर करीत ना सुप्रिया, आपलं सुप्रिया म्हणजे शुभांगी ताई, तुम्ही कधी खीर नव्हती करीत का याची? पण मी पण नाही, म्हणजे मी करीत नाही, पण पहिलं जेव्हा म्हणजे एक दोन वेळेस खाल्लेली ना मी, तर मला आवडली होती. मग आज केलती, म्हणलं चला लई दिवस झालं खाल्लीच नाहीये. आणि आपल्यासाठी म्हणजे शरीरासाठी चांगली पण आहे बरं का ती. सुगरण आहे ताई तू. अरे यार, काय बात नाही, एवढी काय सुगरण नाहीये बरं का निकिता ताई. गव्हाचं पीठ गूळ घालून भोपळा शिजवून घ्यायचा. अच्छा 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 अच्छा, ओके ओके ओके. आणि मग नंतर करायचं का? Okay okay. पुरी छान होते हो ना? जाऊ दे शुभांगी ताईला. शुभांगी ताई, तुम्ही मला रेसिपी सांगायची त्याच्या व्हॉट्सअपला टाकून द्या मला तुमची रेसिपी. पुऱ्या करीन, तुमची रेसिपी टाकून देईन. हाय हाय. वा, खाऊ वाटली होती. खाऊ वाटली म्हणून म्हणलं चला आता खा, म्हणलं करावं. करते का ताई? करा बरोबर. खाऊ वाटली, लई दिवस झालं काय खाल्ली नव्हती खीर. म्हणलं चला गड्या आज खावाच म्हणलं. ताई तुम्ही पुऱ्या छान बनवता. Thank you so much. नाही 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 नाही, मला पण येते ताई, येते. बरं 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 बरं, सांगा मला परिचय, रेसिपी सांगा तुमच्या. चला <laughs> सगळ्याची रेसिपी ऐकते, उद्या करते आणि तुमच्या सगळ्याचे नाव घेते त्याच्यामध्ये. घारे बोलतात. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे गुळाचं पीठ, आपलं गुळाचं पीठ, गव्हाचं पीठ, हा गुळ घालून भोपळा शिजायचा का? बरं बरं ठीक आहे. मी अजून पुरी नाही केली बरं का, पण पुरी पण करीन. चला, गुळ आहे, भोपळा आहे, फक्त मला रेसिपी माहित नाही, आता तुम्ही सांगा आता.
हम्म. दिलं बरं, दिलं बरं, दिलं बरं, आ दिलं बरं, दिलं बरं. होश ना खबर हे. भूताचा पिक्चर लागला. छान करता सगळा स्वयंपाक तुम्ही. मटन चिकन तर एकच नंबर. हो, ते मटन चिकन म्हणजे मला म्हणलात ना तुम्ही मटन चिकनचं ताई लोणचं टाका, तर मी ते पण टाकायला बसले. खरी गोष्ट सांगा तुम्हाला, मटन चिकन म्हणलं ना तर आपल्याला सांगायची गरज नसती, बाकी दुसऱ्या गोष्टी येत नाही जास्त. काय म्हणताय संगूताई, खूप दिवस झाले तुला बघितलं नाही. बोला किशोर ताई, कुठं होता इतके दिवस? काय खाल्लं ताई आज? आज मी का मी आता खीर केली, म्हणजे सकाळी खीर केली, ती थोडी राहिली होती, मी खाल्ली. आणि अजून काय, आता मटण आणलं होतं बकराचं. भोपळा शिजून घ्यायचा, त्यात गव्हाचं पीठ, गूळ, वेलची, बडीशोप, सुंठ घालून. आयु, हे काय झाले आता? अरे अय, मी अशी कशी बोलायला लागले होय? अरे अरे अरे.